नमस्कार. प्रवास जीवनाचा मस्तीत जगण्याचा. बघा, आज पौष्टिक भाजी दाखवते मी तुम्हाला. आपल्या गावाला तर इझी उपलब्ध आहे. आता सगळे गणपती वगैरे झाले, आता आम्ही गणपतीतूनच येताना आपल्या गावची शेवग्याच्या पानांची भाजी, शेवग्यांची भाजी ऐकली असेल तुम्ही, तर ती पौष्टिक आहे, खूप चांगली आहे, सगळे विटॅमिन आहे, भरपूर आहेत. साधी सोपी कुठेही मिळण्यासारखी आणि साधी सोपी कधीही करण्यासारखी आहे. ती भाजी खा, तुम्हाला खूप आवडेल. आणि विटॅमिनचं म्हणाल तर भरपूर विटॅमिननी आहे आणि आत्ता काळाची गरज आहे. आता बघा, खूप म्हणजे ह्या वेळेला तर खूपच ऐकले, आता अचानक अटॅक येत आहेत, अटॅक येत आहेत. आता ते काय आहे काही माहिती नाही, पण अगदी म्हणजे माणूस बोलता बोलता निघून जातोय, चक्कर येते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आपला प्रवास मस्तीचा करायचा असेल तर सगळ्यांशी चांगले राहा. प्रत्येकाला भेटता नाही आलं तरी फोनवर बोलत जा, एकमेकाची चौकशी करा. अगदी कोणाला आपली गरज असेल तर धावून जा, थांबू नका अजिबात. कारण उद्या म्हणूच नका की अमक्याची आठवण आली मी उद्या फोन करते, किंवा अमक्याची आठवण कोणी बोलवले की काहीही असू द्या, काही असेल, काय काम असेल, तुम्ही म्हणाल हां उद्या मी करते. नाही, विशेषतः एखाद्या व्यक्तीला बोलण्यासाठी, भेटण्यासाठी वेळ काढू नका हो. कारण बघितलं की म्हणजे नाही, भेटत जा, बोलत जा. रुसवे फुगवे काय करायचे आहेत, कुठे ठेवायचे आहेत. आणि आत्ता तर म्हणजे काय, म्हणजे ह्या 2-4 महिन्यात खूपच म्हणजे असं चाललंय. त्यामुळे ती माणसं कशी भेटायची, बोलायची, किती प्रेम, किती प्रेमाने, इतकं प्रेम असायचं, फक्त प्रेमच असायचं. आता कसं कामापुरतं, चला याच्याशी काम आहे ना, थोडंसं याच्याशी गोड बोलूया, तेवढं आपलं केलं केलं, आपलं काम करून घेतलं की आपल्या जागेवर आपण. मग त्याचे सगळे काय त्यांनी काय केलेलं आहे हे सगळं आठवायचं, नंतर आठवायचं आपलं काम झाल्यावरती. असं नका करू, माफ करत जा. असतात काय खूप माफ करण्याचा, तुम्ही म्हणाला हे माफ नाही करू शकत, ते माफ नाही, सगळं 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 माफ करता येतं, पण ते करता आलं पाहिजे, तेवढं मोठं मन झालं पाहिजे. आणि मग नाहीच माफ करता आलं, कारण आपण माफ करायचं म्हणतो बरोबर, पण ते परत परत आपण माफ केलं तर आपल्यालाही असं गिल्टी होतं की आपणच का सारखं. मग अशा वेळेला शांत होऊन जायचं, बाजूला व्हायचं.
त्याचं तो आपला आपण, ज्याला म्हणजे खरोखरच गरज आहे. पण बघा, प्रत्येकाने आपली काळजी घ्या, स्वतःला जपा. आता काय आजार आहेत, पटकन औषधं घ्या. आता हे कोणी म्हणते कोरोनाचे आपण इंजेक्शनं घेतली त्यामुळे होतं आहे, तर जे काय असेल ते, पण आपली आपली काळजी घ्या. अशा काही पौष्टिक भाज्या खा. आता पितृपक्ष चालू आहे बघा, नळाजवळ, आपल्या नळाजवळ, पाण्याच्या मटक्याजवळ, पाण्याचं भांडं कुठे भरून ठेवतात तिथे एक दिवा लावा संध्याकाळचा. हे पूर्ण पंधरवडा केला म्हणजे आपल्या पितरांना जे काय आपल्याला पितृदोष वगैरे असं काय आहे म्हणतात ना, त्याच्यासाठी चांगलं असतं असं म्हणतात. तर मीही तसं करते, तुम्हीही करा. कुठून तरी कसं तरी सगळ्यांना बरं वाटू द्या, आराम मिळू द्या आणि आपला हा प्रवास जीवनाचा मस्तीत जाऊ द्या, खुशीत जाऊ द्या. आता मी तुम्हाला ती शेवग्याची भाजी दाखवते आणि खरंच करा, काही नाही तर एक औषध म्हणून करून खा. नमस्कार. आणि हा दिवा बोलली ना मी तुम्हाला लावायला, जर तुम्ही नळाजवळ लावत असाल तर असा नळाजवळ ठेवून, हे नळ आहे ना बघा, मी थोडंसं ओपन ठेवलं आहे. तुमच्याकडे पाण्याचं काय प्रॉब्लेम असेल तर छोटं थेंब थेंब ठेवलं तरी चालेल. खाली एक टोप लावा आणि ते गळत राहू द्या पूर्ण दिवा लावल्यापासून विजेपर्यंत. हे असं चालू ठेवायचं. बघा, ही शेवग्याची भाजी आहे. गावावरून आता येताना झाडावरून काढून आणली, कोवळी कोवळी पानं आहेत. आणि आता ही पानं आहेत ना, ही मी येताना कपड्यात गुंडाळून आणलेली. आणि अशी कपड्यात गुंडाळून तुम्ही ठेवाल ना तर ही पानं बाजूला होतात आणि मग आपल्याला ती सारखी काढायला नको देठापासून, म्हणून ती कपड्यात गुंडाळून ठेवायची. आणि मी तशीच घेऊन आली त्यामुळे ती सुटली. आता ही भाजी अशी पाण्यामध्ये उकळायची, थोडं पाण्यात टाकून एक दोन उकळ काढायची. आपली भाजी थोडीशी अशी शिजल्यासारखी, कारण खूप कडक असते ही भाजी, तुम्ही कितीही शिजवाल ना तरी ती अशी मऊ पडत नाही. त्यामुळे ती आता ही कोवळी कोवळी पानं आहेत आणि गावची आहे त्यामुळे छान नरम झाली आहे. एक दोन कांदे, जेवढी आपली भाजी असेल तेवढा कांदा घ्या तुम्ही. आता तेलावरती फ्राय करा. मिरची घ्या, खूप अशी चांगली मिरची घ्या, हिला थोडं गोडपणा पण असतो त्यामुळे मिरची घ्या चांगली, 2-3 मिरच्या घ्या, जशी भाजी असेल तशी अर्धी मिरची एक्स्ट्रा असं समजा. आणि छान अशी परतवा. आणि ही आपली उकडलेली भाजी चांगली पिळायची, अगदी पाणी सगळं काढून टाकायचं, पिळायची चांगली आणि कापायची.
आणि अशी तेलावरती परतायची. कोण कोण तुरीची डाळ किंवा मुगाची डाळ अशी भिजत घालून घालतात, तसंही केलं तरी छान. की मुगाच्या डाळीबरोबर एक तासभर डाळी भिजत घालायची, कुठली मुगाची घ्या, तुरीची घ्या, कोणी चण्याची पण टाकतं, पण हरकत नाही, तुम्हाला जी आवडेल ती टाका. आणि मग ती तेलात भाजीबरोबर परता. या भाजीत ना विटामिन भरपूर असतात, कॅल्शियम, विटामिन सी असे सगळं भरपूर. आपल्याला आता इतक्या दिवस इतकं माहिती नव्हतं, पण बघा ही आपल्या कृष्ण जन्माला ही भाजी नेहमी करायची, तेवढी मला आठवते. त्यानंतर आम्ही कधी खायचो नाही. आता हे मीठ घातलं तिला, का आपण आपल्या पद्धतीने काय काय करून तिला चवीचं बनवायचं, छान खायला पण चांगलं आणि औषधी पण. मीठ बघा, सुकी भाजी आहे, तुम्ही समजून मीठ घाला. आणि आता थोडं वरती ना ओलं खोबरं घाला, थोडी चांगली लागायला ओलं खोबरं घाला, छान मिरची घाला, छान कांदा घाला भरपूर आणि चांगली भाजी बनवा. म्हणजे ही आपल्याला खायला पण चांगली आहे, म्हणजे मुलं बाळं पण आपली मुलं पण खातील, नाहीतर मग काही खात नाही मुलं, हे नाही त्याची टेस्ट एवढी आपल्याला हे नसते आणि कशी थोडी कडक असते ना ती, त्यामुळे ती खाताना वेगळीच लागते. हरकत नाही, पण छान बनवा आपल्या पद्धतीने आणि कुठली हवी डाळ घाला, छान होईल अशी पौष्टिक भाजी. आणि आता आपण ना याचा रस्सा बघूया. अळूवडी तर तुम्हाला मी दोन्ही पद्धतीच्या दाखवल्या माझ्या. आता आपण त्या अळूवडीचा रस्सा बनवूया.
बघा ही अळूवडी झाली आहे.
म्हणजे तुम्हाला बरी ना सुकी भाजी, परत मग तुम्ही म्हणा आता सुकी भाजी मग आता चपातीबरोबर काय खायचं, तर
तर काय गावाला पानं पण संपत आले, सगळे मुंबईवाले पानं घेऊन गेले. छोटी छोटी आता होती त्याची मी वडी बनवली. आता ही आपण रश्श्यात टाकूया ना, छान कापायची पातळ आणि त्याची आपण रस्सा बनवूया.
हे बघा, तेल घेऊया, जिरं घेऊया, कढीपत्ता पण गावचाच आहे, अळूची पानं पण गावचीच आहेत, आपण शेवग्याची भाजी केली ती पण गावचीच आहे. खरंच गावचं सगळं ना खूप छान असतं. काही नाही ना, कोणाचं अगदी छोटंसं घर असेल ना, मग कसं ते आम्ही एकत्र फॅमिली असते, मग ते असं असतं ते तसं असू द्या. तिथे फक्त तुम्ही काही नको, ऑक्सिजन घ्यायला जा. इतकं फ्रेश ऑक्सिजन. हा आपला कोकणी मसाला, कांदा खोबरा भाजून केलेला मसाला, तुम्हाला माहितीच आहे मी कोकणी मसाला करते. आणि हा गरम मसाला आपण थोडं तेलात फ्राय करू. तुम्हाला केवढी भाजी करायची असेल तेवढं मसाला घ्या, थोडं नाही, तुम्हाला जितकं आवडेल तसं घाला. गरम मसाला, कढीपत्ता घातला, गरम मसाला घातला, तिखट घातलं. आता आलं लसूण, आलं लसूण मी मागून टाकते, माहिती आहे तुम्हाला. आणि मागून तर मागून पण आणि आपली फ्रेश हा आलं लसूण. हे बघा, दाखवते तुम्हाला. हे बघा, असं फ्रेश केलेलं आलं लसूण. शक्यतो जितक्या शक्य होईल तेवढं फ्रेश करून खा. मसाले ताजे ताजे बनवा. थोडा वेळ जातो, वेळेचाच प्रश्न आहे, कारण सगळ्या वर्किंग वुमन आहेत, त्यामुळे त्यांना वेळेचाच प्रश्न आहे. आता आपण ह्याच्यात टोमॅटो घालू आणि आता आपण टोमॅटो घालू. आता काय अळूवडी आहे ना, सगळ्यांना फ्राय केलेली चालते. ते रश्श्याची एवढी रश्श्यात घातलेली कोणाला जमते कोणाला नाही जमते. माझ्या घरी माझ्या मिस्टरांना खूप आवडते, माझ्या मिस्टरांना खूप आवडते. फ्रायपेक्षा अशी रश्श्यात घातलेलीच आवडते त्यांना. आजचा बेत खास त्यांच्यासाठीच आहे. आता टोमॅटो घातल्यावर तुम्हाला माहिती आहे आपण मीठ घालतो, कारण टोमॅटो आपला मग लवकर नरम होतो. हे बघा, मीठ घातलं, मिक्स करूया छानपैकी. हे बघा, फ्राय झाला. आता तुम्हाला माहिती आहे गरम पाणी, कधीही आपण जेवण बनवत असू ना, एक टोप घ्यायचा. आपल्याला माहिती आहे आता आपण भाजीला वगैरे फोडणी देतो, एका टोपावरती साईडला पाणी तापत ठेवायचं. माझ्याकडे कसं असतं, थर्मास आहे गरम पाणी.
हा गरम पाण्याचा थर्मास आहे, मग याच्यातून मी पाणी ओतते, कधी तुपात गरम करते. आता यात थोडी धणा जिरा पावडर, मी तुम्हाला म्हटलं की दुकानची असेल तर आधीच टाका, गरम मसाला तिखट मसाल्याबरोबर. आपण केलेली असेल ना तर मागून टाका, कारण आपण कसं छान भाजून वगैरे अशी ताजी करतो. मी धणा पावडरही जास्त दिवस नाही, महिन्या 2 महिने असली तर, नाहीतर मी ताजीच करते. आणि आता आपलं टोमॅटो नरम होत आलाय, थोडीशी चिमूटभर थोडीशी साखर, या साखरेऐवजी अगदी चिमूटभर गुळाचा खडासुद्धा चालेल, उत्तम उलट चालेल नाही उत्तम. हे आपलं झालं नरम. आता यात आहे बघा गरम पाणी घालूया. आता आपला रस्सा उकळतोय आणि यात मग ह्या कापलेल्या वड्या टाकायच्या अळूच्या. आता रस्सा बनवायचा. तुम्हाला किती पातळ हवा आहे किती घट्ट हवा आहे तसं तुम्ही ठेवू शकता. छान उकळी येऊ द्या, रस्सा आपला छान शिजू द्या. त्यात आपण थोडी साखर घातली होती, त्याच्या जागेवरती गुळाचा तुकडा टाकला असता तरी चालला असता. आणि हे आपले 2 कोकमाचे, कारण आपण टोमॅटो पण घालतो त्याचाही वेगळा स्वाद असतो. आणि आंबटपणासाठी 2 कोकमाचे तुकडे. आता आपल्या रश्श्याला कड येतोय, आपण तर रस्सा तयार आहे आपला. त्याच्यात आपण या अळूवड्या सोडूया. पुन्हा ह्यांना एक उकळी आली की झालं. तर छान दणकून एक उकळी येऊ द्या की आपला वडीचा रस्सा तयार.
आपला रस्सा तयार आहे. याची भाजी आणि वडीचा रस्सा एकाच दिवशी असं म्हणजे रश्श्याची भाजी म्हणून तुम्हाला चपाती पण खाता आली, सुकी भाजी म्हणून पण झाली, तुम्हाला भाजीची पण आयडिया आली, पौष्टिकता पण झाली, दोन्ही भाज्यांमध्ये पौष्टिकता आली. माझी व्हिडिओ कशी वाटली लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि करून बघा. सगळ्यात महत्त्वाचं करून बघा आणि कमेंट करा. नमस्कार.